मी विरोधकावरती टीका करण्यासाठी मी इथं आलेलो नाही, विरोधकाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी इथं आलेलो आहे. त्यांना मुंबईला पुण्याला जाण्याच्या ऐवजी इथं जर MIDC होत असेल तर आमचं काय हरकत नाही, MIDC जरूर व्हावी. प्रश्न सोडवण्यासाठी आहे, प्रश्न निर्माण करण्यासाठी आलेलो नाही. प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही मला या तालुक्याचं प्रतिनिधित्व म्हणून दिलं आहे. पण शेतकऱ्यांची बागायत जमीन जाऊ नये, बागायत जमीन गेली तर शेतकऱ्यांचं नुकसान होईल. जे अधिकारी या जनता दरबारसाठी उपस्थित नसते त्यांना योग्य ते निर्देश देऊन त्यांना बडतर्फ कामावरून निलंबित करण्याच्या सूचना सुद्धा मी संबंधित अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. जो अधिकारी कामापासून काम करणार नसेल, तो जबाबदारी घेणार नसेल, तर त्या अधिकाऱ्यांना या तालुक्यात राहण्याचा काही अधिकार त्या अधिकाऱ्याला नाही आहे.
काय सांगाल, पहिल्यांदाच उत्तर koregav तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदाच जनता दरबार राबवला होतोय. आज या जनता दरबारात 80% लोकांच्या समस्या सोडवण्यात आल्या. काय सांगाल थोडक्यात याबाबत विद्यमान आमदार म्हणून?
आज मला खूप आनंद होतोय. या तालुक्याने आणि माझ्या या 26 गावच्या उत्तर koregav च्या माझ्या तरुण मित्रांनी, माझ्या भगिनींनी जे मला विधानसभेमध्ये जाण्याची ताकद दिली, एनर्जी दिली आणि मला चांगल्या ताकदीनं विधानसभेत जाऊन प्रतिनिधित्व करण्याची या तालुक्याची संधी दिली, पहिल्यांदा त्यांचे मी आभार मानतो, कारण त्यांनी मला संधी दिली आणि त्यांचं काम करण्याची आता मी संधी घेतलेलो आहे. त्यांनी दिलेला मताचा डोक्यावरती ओझा आहे ते कुठंतरी कमी करण्याचं काम मी या माध्यमातून माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांचं करत आहे. मला खूप आनंद होतोय की आज जेवढे तक्रारी अर्ज होते तेवढे तक्रारी अर्जातले माझ्या माहितीप्रमाणे 80% तक्रारी अर्ज, पत्रकार साहेब बरोबर आहे ना, 80%, 100 110 पैकी 80 जणांचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत, याचा मला खूप आनंद आहे. माझ्या सर्वसामान्य शेतकरी रोज शेतीत काम करत असतो, त्याला वेळ नसतो, अधिकारी वेळेवर भेटत नसतात, तलाठी भेटत नाही, ग्रामसेवक भेटत नाही आणि त्याचे दिवसांदिवस हेलपाटे चालू असतात. त्याला रोज तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं, त्यासाठी त्याला वेळ द्यावा लागतो, त्याचे नाहक पैसे जातात. एकतर इथं पाण्याचा दुष्काळ, पाण्या वाचून शेतकरी वंचित आहे आणि नंतर ह्या अधिकाऱ्यांचा त्रास त्याला ससेहोलपट होत असते. ती शेतकऱ्यांची, माझ्या गोरगरीब जनतेची ससेहोलपट होऊ नये म्हणून मी हा जनता दरबार इथं घेतला. येणाऱ्या तक्रारी सगळ्या समजून घेतल्या. अधिकारी वर्गानं 80% न्याय देण्याचं काम अधिकारी वर्गानं सुद्धा केलेलं आहे. मी अधिकारी वर्गाचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. जे अधिकारी या जनता दरबारसाठी उपस्थित नसते त्यांना योग्य ते निर्देश देऊन त्यांना बडतर्फ कामावरून निलंबित करण्याच्या सूचना सुद्धा मी संबंधित अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. जो अधिकारी कामापासून काम करणार नसेल, तो जबाबदारी घेणार नसेल, तर त्या अधिकाऱ्यांना या तालुक्यात राहण्याचा काही अधिकार त्या अधिकाऱ्याला नाही आहे.
याच माध्यमातून आपण भाषणादरम्यान सांगितलं की उत्तर koregav तालुक्याचा पाणी प्रश्नासंदर्भात आपण झगडताय, विविध प्रश्न मांडताय. काय सांगाल थोडक्यात, कशा पद्धतीने भिजत घोंगडं इतक्या वर्षाचं पडलंय? आणि तुमच्या भाषणादरम्यान अजून एक उल्लेख आला की संघर्ष समिती स्थापन करण्यात येते आणि 26 वर्ष आपण या सत्तेत होता तरी सुद्धा पाणी आणता आलं नाही. काय सांगाल थोडक्यात याबाबत?
नाही, आता त्यांनी का आणलं नाही, कशासाठी आणलं नाही हे जनतेने त्यांना विचारायचं, मला अधिकार नाही त्यांना विचारण्याचा. ज्या दिवशी तुम्ही मला निवडून दिले या तालुक्याने, त्या दिवशी माझा विरोध संपलेला आहे. मी विरोधकावरती टीका करण्यासाठी मी इथं आलेलो नाही, विरोधकाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि पाणी प्रश्नावरती बोलत असताना मी ज्या नेतृत्वाखाली काम करतो, माझे नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, माझे नेते अजितदादा पवार साहेब असतील, आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री, ही लोक शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवणार आहेत, शेतकऱ्याला न्याय देणारे आमचे नेते आहेत. त्यामुळं निश्चितपणे या विषयात दादाने सुद्धा पूर्वीपासून लक्ष घालून जे जे पाणी जिथून आपल्याला आणता येईल त्या त्या पाण्यासाठी संबंधित विभागाशी तशी माहिती उपलब्ध माझ्याकडे आहे. आपल्याला पत्रकारांना जर ती माहिती पाहिजे असेल की आम्ही हे काम कधीपासून सुरू केलं, खासदार साहेबांनी या पाण्यासाठी कधीपासून मागणी केली, 0.52 TMC पाणी कसं मंजूर करून घेतलं, सोळशे धरणासाठी कसा प्रस्ताव तयार केला, कसा सर्वे केला, सर्वेसाठी कसा निधी त्याच्यावरती टाकण्यात आला, या संबंधित सर्व माहिती आमच्याकडं अधिकृतरित्या तारखेनुसार आमच्याकडं आहे. आणि कुणी त्या धरणासाठी कधी कुणी मागणी केली हे पण आपण त्यांना विचारावं. आम्ही प्रश्न सोडवण्यासाठी आहे, प्रश्न निर्माण करण्यासाठी आलेलो नाही. प्रश्न सोडवण्यासाठी आपण तुम्ही मला या तालुक्याचं प्रतिनिधित्व म्हणून दिलं आहे आणि जे माझं नेतृत्व माझ्या पाठीशी दादा असतील, आमचे दोन्ही दादा असतील, दोन दादा माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे मी वादा करतो की निश्चितपणे या 26 गावाचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न.
त्याच पद्धतीने पुन्हा एकदा कॉरिडॉरचा विषय उपस्थित झाला आहे. काय सांगाल, उत्तर koregav तालुक्यामध्ये जो कॉरिडॉर होता ना नॅशनलचा, तो म्हसवडला घेण्यात आला आणि कालच उदय सामंतांनी कॉरिडॉरच्या जमिनी हस्तांतर करण्याचा विषय काल घेतला. काय सांगाल, पुन्हा एकदा हा चर्चेत विषय येऊ घातलाय, काय सांगाल?
उद्योग व्यवसाय इथं आले पाहिजेत तर 100% आले पाहिजेत. इथल्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे का तर मिळालंच पाहिजे. ते कामापासून त्यांना मुंबईला पुण्याला जाण्याच्या ऐवजी इथं जर MIDC होत असेल तर आमचं काय हरकत नाही, MIDC जरूर व्हावी, पण शेतकऱ्यांची बागायत जमीन जाऊ नये. बागायत जमीन गेली तर शेतकऱ्यांचं नुकसान होईल. असणारं काय जे थोडंफार पीक निघतंय त्याला सुद्धा परत अडचण येईल. तर संबंधित विभागांनी किंवा आपण सर्व प्रतिनिधींनी मिळून किंवा आपण सर्व शेतकऱ्यांनी एखादी चांगली माळरान म्हणजे जिथं पिकत नाही अशी जमीन जर कॉरिडॉरला दिली, पाण्याची व्यवस्था आपण करून घेऊ, जमीन तशी उपलब्ध झाली तर निश्चितपणाने आपण इथं उद्योगधंदे आणायला आपली काहीच हरकत नाही, येणारच.
धन्यवाद. आपल्या बरोबर होते फलटण koregav विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार sachin kamble patil यांनी सांगितलं की पाण्याचा प्रश्न जो अनुत्तरित गेल्या कित्येक वर्षापासून आहे तो कशा पद्धतीने मिटवण्यात आला हे त्यांनी आपल्याला समर्पक उत्तर दिले. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, वाठार, जनता दरबार.